मला कधीही विसरत नाही. नीट ऐका बरं, मामा काय म्हणतात. मामा मामा आणि ही विठू पाटील कापसी खोऱ्यामध्ये बकरी घेऊन असताना घडलेली एक घटना आहे की कापसीमध्ये एक तरुण मुलगी होती, दिसायला सुंदर होती, आई वडील नव्हते, सगळे सोयरे नव्हते, कुणाचाच आधार नव्हता. वयात आली म्हणून मामाने स्वतः त्या मुलीसाठी स्थळ बघितलं आणि तिचं लग्न लावून दिलं. आता मला सांगा, साक्षात जगन्नाथानं जिच्या डोक्यावर अक्षदा टाकलेला आहे तिच्या संसारामध्ये कोणत्या सुखाची उणीव असणार आहे माई बापा? आणि साक्षात सृष्टीच्या मालकानं जिच्या डोक्यावर अक्षदा टाकलाय तिला कोणत्या गोष्टीची कमी वाटणार आहे माई बापा? मामांच्या कृपा आशीर्वादानं तिचा संसार सुखामध्ये चाललेला होता. तिच्या या लग्नाला 5 वर्षही झाली, 2-3 मुलंही तिला झाली माई बापा हो. पण तिच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली असताना घडलेली घटना आहे की झालं काय की मामा आणि हे विठू पाटील कापसीमध्ये एका झाडाखाली बसले होते. बसल्या बसल्या मामा चिलीम ओढत होते आणि विठू पाटील मामांच्या शेजारी बसले होते. बसल्यानंतर विठू पाटलानं बघितलं की शेजारच्या बांधावरून एक माऊली चालत चाललेली आहे, एक मुलगी चालत चाललेली आहे, एक बाई चालत चाललेली आहे. पण ती चालत जाणारी माऊली कोण आहे हे विठू पाटलाच्या लक्षात आलं की जिला कोणाचा आधार नव्हता, सगळे सोयरे नव्हते, म्हणून मामाने स्वतः तिच्यासाठी स्थळ बघितलं, तिचं लग्न लावून दिलं. मामांच्या कृपा आशीर्वादानं जिचा संसार सुखामध्ये चालू आहे तीच ही माऊली आहे हे विठू पाटलाच्या लक्षात आलं. म्हणून विठू पाटील मामाला म्हणतात की मामा, ती बांधावरून चालत जाणारी माऊली कोण आहे तुमच्या लक्षात आलं का मामा? अहो, जिला कुणाचा आधार नव्हता, सगळे सोयरे नव्हते, दिसायला सुंदर होती, वयात आली म्हणून तुम्ही स्वतः तिच्यासाठी स्थळ बघितलं आणि या कापसीमध्ये तिचं लग्न लावून दिलं. अहो मामा, तुम्ही तिच्यावर एवढी मोठी कृपा केली, तुमच्या आशीर्वादानं तिचा संसार आज सुखामध्ये चालू आहे. पण बघा ना मामा, तुम्ही तिच्यावर एवढी मोठी कृपा केली, तीच मुलगी तुमच्या जवळून चालत गेली, पण तिनं साधं वाकून तुम्हाला नमस्कार सुद्धा केला नाही, तुमच्याकडे डुंकून बघितलं सुद्धा नाही. मामा, तुम्ही असले देव आहात, जे तुम्हाला विसरतात त्यांना तुम्ही पावता आणि जे तुम्हाला आयुष्यभर आठवतात त्यांच्याकडे मात्र तुम्ही डुंकून सुद्धा बघत नाही. तुम्ही असले देव आहात. विठू पाटील मामाला असं बोलत होते.
मग मामाने विठू पाटलाचं सगळं ऐकून घेतलं. चिली मोडत होते मामा. ऐकून घेतल्यानंतर चिली मोडता मोडता मामाने आपल्या डोळ्याची एक भुवई उंच उडवली. काय केलं? चिली मोडता मोडता मामांनी आपल्या डोळ्याची एक भुवई उंच उडवली. ज्या क्षणी मामांनी आपल्या डोळ्याची भुवई उंच उडवली त्या क्षणी ती बांधावरून चालत जाणारी माऊली धाडकन कोसळली, जोरात पडली. गडबडीने उठली, अंगाला खरचटलं, इकडं तिकडं बघू लागली. का? का तर पडलेल्या माणसाची हीच खरी गंमत आहे माई बापा. हो, पडलेला माणूस स्वतःला किती लागलं हे बघत नाही, तर आपण पडलेलं किती जणांनी बघितलं हे बघत असतो. त्या माऊलीच्या बाबतीत तसंच झालं. जोरात पडले, अंगाला खरचटलं, पण स्वतःला किती लागलं हे बघितलं नाही, माझ्याकडे कोणी बघतंय का हे बघितलं. त्यावेळी झाडाखाली बसलेले मामा आणि विठू पाटील तिला दिसले. सरळ तिथून मामांच्या जवळ आली, मामांचं दर्शन घेतलं आणि निघून गेली. ते जे सगळं घडलं ते विठू पाटलांनी बघितलं आणि सगळं बघितल्यानंतर विठू पाटलाला असं वाटलं की इकडं मामानी आपल्या डोळ्याची भुवई उंच उडवली आणि तिकडं बांधावरून चालत जाणारी ती माऊली धाडकन कोसळली. म्हणजे मामांनी आपली सत्ता दाखवली असं विठू पाटलाला वाटलं. म्हणून विठू पाटील मामाला म्हणतात, हा असा देव पाहिजे जिथल्या तिथं अनुभव देणारा. हे विठू पाटलाला वाटलं होतं माई बाप. तुम्हाला सुद्धा वाटू शकतं की मामांनी आपली सत्ता दाखवली, मामांनी आपला अधिकार दाखवला, पण लक्षात घ्या, मामांनी आपला अधिकार दाखवलेला नव्हता, मामांनी आपली सत्ता दाखवलेली नव्हती. तर मामांनी विठू पाटला सहित या सृष्टीतील प्रत्येक जीवाला समजावून सांगितलं माई बापा हो. काय समजावून सांगितलं मामांनी? तर मामा म्हणतात माझे भक्त, मामा म्हणतात माझे भक्त मला कधीही विसरत नाहीत. जर विसरायला लागले तर मी त्यांना विसरू देत नाही. आणि यदा कदाचित चुकून वाकून जर मला एखादा विसर, त्यांना विसरू देत नाही. आणि यदा कदाचित चुकून वाकून जर एखादा मला विसरला तर त्याची मोठी हानी झाल्याशिवाय राहत नाही. आता त्याची मोठी हानी होते म्हणजे नेमकं काय होतं?
पचतील खाणी 84च्या. माई बापा हो, आपल्या सगळ्याला या मृत्यू लोकामध्ये 84 लाख योनी जन्म मृत्यूची एरजार घालावी लागत असते. जर आम्ही देवाला आठवलं तर या जन्म मृत्यूच्या एरझारीतून मुक्त होत असतो आणि जर आम्ही देवाला विसरलो तर या जन्म मृत्यूच्या एरझारीमध्ये आपल्याला कायमच अडकून राहावं लागतं. हीच मोठी हानी होत असते. लक्षात आलं का? जर या जन्म मृत्यूच्या एरझारीतून सुटायचं असेल तर आम्हाला भगवंताला आठवावं लागेल, त्याची भक्ती करावी लागेल, माई बापा परमार्थ करावा लागेल.